अतिवृष्टीमुळे भंडारा जिल्ह्यातील सर्व शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते यांच्या आदेशाने ही सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. भंडारा जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे तसेच हवामान विभागाच्या पूर्वसूचनेमुळे भंडारा जिल्ह्यात दिनांक आठ जुलै रोजी चाळीसपैकी अडतीस मंडळात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली असून सद्यस्थितीत देखील मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता भारतीय हवामान खात्याने वर्तविली आहे. भंडारा जिल्ह्यातील पावसाची परिस्थिती पाहता अचानक पूरसदृश्य परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. भारतीय हवामान खाते यांनी देखील पुराविषयक पूर्वसूचना निर्गमित केली आहे. भंडारा जिल्ह्यातील अनेक तालुक्यातील रस्ते मार्ग हे पुराच्या पाण्याने प्रभावित झाले असून भंडारा जिल्ह्यातील अठरा रस्ते हे पुरामुळे वाहतुकीस बंद करण्यात आले आहेत. भंडारा जिल्ह्यात कोणत्याही प्रकारचे अनुचित घटना घडू नये तसेच अतिवृष्टीमुळे आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाल्यास त्याचा परिणाम शालेय विद्यार्थ्यांवर होऊ नये याकरिता भंडारा जिल्ह्यातील सर्व अंगणवाडी, शाळा आणि महाविद्यालयांमधील विद्यार्थ्यांना आठ जुलै आणि नऊ जुलै रोजी सुट्टी जाहीर करण्यात आली आहे, असे आदेश जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण भंडाराचे अध्यक्ष तथा जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते यांनी दिनांक आठ जुलै रोजी दुपारी दोन वाजता दरम्यान निर्गमित केले आहे.